त्यावेळेस काही अर्बन नक्षलाइट्स असलेले लोक रात्री 3 वाजता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलेले होते. माझ्याकडं एक घटना घडली. लग्नाची वरात निघालेली होती. त्या बोंढारे म्हणून गाव आहे नांदेड तालुक्यामध्ये. वरातीमध्ये भांडणं झाले, चाकून मारामारी झाली, एक जण दलित समाजाचा त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला. घोड्यावर बसलेल्या नवरदेवाला माहीत सुद्धा नाही काय काय झालं. आजपर्यंत तो नवरदेव तसा उचलला घोड्यावरून आणि आतमध्ये टाकला, अजून सुद्धा तो नवरदेव आतमध्ये आहे. अशा अनेक घटना शहरामध्ये होत आहेत, याचा गंभीरपणे विचार करणं अतिशय गरजेचं आहे. दलित समाजातल्या काही वाड्या वस्त्यांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये हे लोक घुसत आहेत. अर्बन नक्षलाइट्सच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये दादागिरी करतात, दडपशाही करतात, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करतात. परभणीला घटना झाली, मोठी दंगल झाली परभणीला, मोठ्या प्रमाणामध्ये दुकानं जाळण्यात आली, अनेक लोकांवर हल्ले करण्यात आले आणि पोलिसांनी अडवलं. पोलिसांचं कर्तव्य आहे कलेक्टरच्या टेबलवर जाऊन एखादी महिला तिथं बसून जर कलेक्टरला लाथा मारत असेल तर त्यावेळेस पोलीस